नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. सध्या प्रयागराज येथे कुंभमेळ्याची सांगता होत आहे. जवळपास 1.5-1.75 महिन्यांपासून प्रयागराज या संगम तीर्थावरती 60 कोटींपेक्षा अधिक लोकांनी संगमावरती स्नान केल्याचे सांगितले जात आहे. या 60 दिवसांमध्ये तेथील प्रशासनावर आलेला ताण, तेथील सरकारनं भाविकांसाठी केलेली व्यवस्था या बाबींच्या चर्चा होत आहे. एकाच वेळेस किंवा अगदी 1.5-2 महिन्यांच्या कालावधीमध्ये एखाद्या शहरामध्ये 50-60 कोटी लोक येणार असतील तर तेथील व्यवस्थेवर केवढ्या मोठ्या प्रमाणावर ताण पडतो आणि त्यातून छोटे मोठे अपघातही कसे घडतात हेही आपल्या सर्वांना या 1.5-1.75 महिन्यात बघावयास मिळालेलं आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे 2027 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. या सिंहस्थ कुंभमेळ्याची पूर्वतयारी नाशिक महानगरपालिका, नाशिक जिल्हा प्रशासन आणि त्र्यंबकेश्वर नगर परिषद करत आहेत. सिंहस्थामध्ये कोट्यावधी भाविक येऊन स्नान करतात, त्या पवित्र गंगेचं जलाचं प्रदूषण मुक्त असणं फार आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी बाब येते की भाविक एवढ्या मोठ्या संख्येनं एखाद्या शहरात किंवा त्या पवित्र तीर्थावर येणार असतील तर तेथील गर्दीचं व्यवस्थापन करणं आणि भाविकांना पायाभूत सुविधा पुरवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि सिंहस्थामधील किंवा कुंभमेळ्यामधील आणखी एक महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे येणाऱ्या आखाड्यांचे साधू महंत. या साधू महंतांसाठी कुंभमेळ्याच्या ठिकाणी साधुग्रामची उभारणी केली जाते. प्रयागराज कुंभमेळा हा गंगेच्या तीरावरती भरत आहे, यामुळे तेथे जागेची कोणतीही टंचाई नाही. याशिवाय हा कुंभमेळा हिवाळ्याच्या प्रारंभी भरत असल्यामुळे तेथे पाऊस पासून संरक्षण करण्याची गरज पडत नाही. मात्र नाशिक त्र्यंबकेश्वर येथील सिंहस्थ कुंभमेळ्याचा विचार केला तर नाशिक त्र्यंबकेश्वरचा सिंहस्थ कुंभमेळा हा पावसाळ्यामध्ये होत असतो. याशिवाय त्र्यंबकेश्वर हे अतिवृष्टी होणारा परिसर आहे, त्यामुळे तेथे पावसापासून संरक्षण करण्यासाठी वेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात. त्र्यंबकेश्वर हे गोदावरीचं उगमस्थान आहे, त्यामुळे तेथे गोदावरीचं पात्र नाही. गोदावरीच्या अवतीर्ण झालेल्या कुशावर्त तीर्थामध्ये तेथे आखाड्यांचे साधू महंत आणि भाविकांना स्नान करावं लागतं. पुढे 30-40 किलोमीटरवरती नाशिक येथे गोदावरीचं पात्र थोडंसं मोठं झालेलं आहे. मात्र नाशिक शहरामुळे गोदावरीच्या पात्राभोवती प्रचंड दाट लोकवस्ती आहे. या परिस्थितीमध्ये प्रयागराज तीर्थाच्या तुलनेत नाशिक येथील सिंहस्थ कुंभमेळ्याला येणाऱ्या भाविकांची गर्दी ही तुलनेनं कमी असते. पावसाळ्यामुळे आखाड्यांचे साधू महंतही त्या तुलनेत कमी येत असतात.
प्रयागराज येथे सर्व 13 आखाडे एकाच ठिकाणी कुंभग्राममध्ये राहत असतात. नाशिक त्र्यंबकेश्वरला मात्र 10 आखाडे हे त्र्यंबकेश्वरला आणि 3 आखाडे नाशिकला अशी परिस्थिती असते. त्र्यंबकेश्वरला आखाड्यांच्या जागा आहेत आणि त्या आखाड्यांच्या जागांमध्येच साधूंची किंवा आखाड्यांमधील महंतांची व्यवस्था केली जाते. त्यामुळे तेथे स्वतंत्र साधुग्राम उभारण्याची फारशी गरज पडत नाही. त्या तुलनेत नाशिकच्या तीनही आखाड्यांची येथे मोठ्या प्रमाणावर जागा नसते. यामुळे येथे येणारे साधू महंत आणि इतर साधू महंतांच्या व्यवस्थेसाठी येथे साधुग्राम उभारला जातो. अर्थात आणि गेल्या 50-50 वर्षांचा विचार केला तर नाशिकच्या साधुग्रामची जागा ही दरवेळेस बदलत गेली आहे. मागील 3 सिंहस्थ कुंभमेळ्यांपासून तपोवनामध्ये नाशिकच्या साधू महंतांना साधुग्राम उभारून दिला जातो. मात्र ती जागा स्थानिक शेतकऱ्यांकडून तात्पुरती भाडेतत्वावर घेतली जाते आणि पुन्हा ती खाली करून दिली जाते. गेल्या 3 सिंहस्थांपासून साधुग्रामसाठी सरकारने जागेचं भूसंपादन करावा हा विचार समोर आलेला आहे. मात्र मागील 2 सिंहस्थांमध्ये सरकारी यंत्रणेनं तात्पुरती जागा घेऊन आणि त्यावर साधुग्राम उभारून पुन्हा ती जागा जागा मालकांना परत केलेली आहे. यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये साधुग्रामसाठी जागाचं भूसंपादन केलं जाणार अशी परिस्थिती दिसत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये साधुग्रामसाठी भूसंपादन करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. त्यानुसार प्रशासनाकडून भूसंपादनाची तयारी सुरू आहे. साधारणपणे 280 एकर क्षेत्रावरती भूसंपादन केलं जाणार आहे. या भूसंपादनाचा मोबदला कसा द्यावा हा मुख्य प्रश्न आहे. नाशिक महापालिका प्रशासनाने यापूर्वी एक परतावा देण्याचं मॉडेल तयार केलं होतं. त्या मॉडेलमध्ये 45% परतावा हा रोख स्वरूपात, 45% परतावा हा TDR स्वरूपात आणि 10% बॉन्डच्या स्वरूपामध्ये दिले जाणार. दरम्यान 10% बॉन्डची रक्कम देण्यात तांत्रिक अडचणी आहे. राज्य सरकारकडून भविष्यात परवानगी मिळाली नाही तर आणखी त्यात क्लिष्टता वाढू शकते. यामुळे महापालिकेनं आता स्वतंत्र दुसरं मॉडेल तयार केलं आहे. त्यामध्ये 50% मोबदला हा रोख स्वरूपात आणि 50% मोबदला हा TDRच्या स्वरूपात दिला जाणार आहे. 280 एकरावरील क्षेत्राचा 50% TDRचा मोबदला हा नाशिक शहरातील TDRचे भाव पाडण्यास कारणीभूत ठरू शकतो. यामुळे या जागा मालकांचा किंवा शेतकऱ्यांचा TDR द्वारे मोबदला स्वीकारण्यास विरोध आहे.
आम्हाला पूर्णपणे रोख मोबदला हवा आहे, असं या जागा मालकांचं किंवा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यांसाठी त्यांच्याकडून सांगितलं जातं की गेल्या 4-5 वर्षांमध्ये nashik महापालिकेने जवळपास 900 कोटी रुपयांचं मोबदला हा दिला आहे. म्हणजे 900 कोटी रुपये मोबदला देताना महापालिकेनं कुठेही TDR चा परतावा केला नाही. मग शेतकऱ्यांकडून जामीन घेत असतानाच का TDR चा प्रस्ताव दाखल केला जातो, असं या शेतकऱ्यांचं किंवा जागा मालकांचं म्हणणं आहे. यामुळे आम्हाला TDR नको, तर 100% रोख स्वरूपात मोबदला हवा, अशी त्यांची मागणी आहे. या शेतकऱ्यांची आणखी दुसरी मागणी आहे ती म्हणजे तपोवन परिसरात की ज्या ठिकाणी साधुग्रामची उभारणी केली आहे तो नो डेव्हलपमेंट झोन म्हणजे ना विकास क्षेत्र म्हणून महापालिकेच्या विकास आराखड्यामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. विकास क्षेत्र जाहीर केल्यामुळे येथील रेडी रेकनरच्या दरामध्ये कोणती वाढ झालेली नाही. या परिस्थितीमध्ये तर रेडी रेकनरच्या दरानुसार भूसंपादन करण्याचा निर्णय घेतला तर या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे महापालिकेने भूसंपादन करण्याच्या आधी हे ना विकास क्षेत्र उठवण्यात यावं, त्याला विकसित क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात यावं आणि त्यानंतर इतर ठिकाणच्या दरानुसार या भागातील रेडी रेकनरचे दर निश्चित करण्यात यावेत आणि त्यानंतर भूसंपादनाचे दर ठरवावेत, असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ही मागणी ही रास्त आहे. आता सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी केवळ 2-2.25 वर्षांचा कालावधी उरलेला आहे. या परिस्थितीमध्ये 2-2.25 वर्षांमध्ये या 280 एकर क्षेत्रावरील भूसंपादन वेळेत मार्गी लावणं हे खरं nashik जिल्हा प्रशासन आणि nashik महापालिका या दोघांसमोरील मोठं आव्हान आहे. कारण ही फक्त भूसंपादनाचीच गोष्ट नाही. एकदा 280 एकर क्षेत्र आणि आधीच 94 एकर क्षेत्र यांचा विचार केला तर 300-350 एकर क्षेत्रावरती nashik महापालिकेला साधुग्राम उभारावं लागणार आहे. तेथे पार्किंग, रस्ते, स्वच्छतागृह आणि इतर पायाभूत सुविधा उभाराव्या लागणार आहेत. त्यासाठी काही विशिष्ट कालावधीची गरज असणार आहे. नाशिकच्या सिंहस्थासाठी कायमस्वरूपी जागा उपलब्ध झाली तर भविष्यामध्ये नाशिकचाही सिंहस्थ कुंभमेळ्याला एक वैभव निर्माण होऊ शकतं आणि जगभरातून पर्यटक नाशिकला येऊ शकतात. नाशिकच्या ब्रँडिंगसाठी, नाशिकच्या विकासासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. यामुळे संबंधित सर्व घटकांनी यात लक्ष घालून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देऊन या जागेचं लवकरात लवकर भूसंपादन होणं गरजेचं आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.